हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण क्लिनिकमध्ये होणारी सेक्स थेरपी सत्र ही नेमकी कशी असतात या विषयावर Dr.Umesh Mundada यांच्याकडून मिळालेली महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट आहेत आणि त्यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून लोकांना लैंगिक आरोग्याच्या क्षेत्रात सेवा देत आहे. गेले 40 वर्षांपासून ॲज अ क्लिनिकल सेक्सोलॉजिस्ट म्हणून ते मार्गदर्शन करत आहे. त्यांचे मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरामध्ये क्लिनिक आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. डॉक्टर मुंदडा सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी रविवारी मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये असतात. सेक्स थेरपी ही एक अत्यंत संवेदनशील पण आवश्यक प्रक्रिया आहे. त्यामुळे अनेक लोकांना जीवनातील सकारात्मक बदल. क्लिनिकमध्ये सेक्स थेरपी सत्र सुरू होण्याआधी सर्वप्रथम रुग्णांची संपूर्ण वैद्यकीय आणि मानसिक पार्श्वभूमी जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. Dr.Umesh Mundada सांगतात की या सत्रात रुग्णाच्या समस्या समजून घेण्यासाठी खूप सविस्तर चौकशी केली जाते, ज्यामध्ये त्यांचे मानसिक, शारीरिक आणि भावनात्मक आरोग्याची तपासणी केली जाते. या संवादाच्या माध्यमातून थेरपीचा प्रकार आणि उपचाराची रूपरेषा ठरवली जाते. थेरपी सत्रामध्ये रुग्णाच्या मानसिक अडचणींवर लक्ष केंद्रित केलं जातं, जसं की तणाव, चिंता, आत्मविश्वासाचा अभाव, पूर्वी झालेल्या नकारात्मक अनुभवांमुळे झालेला लैंगिक असंतोष इत्यादी. काही वेळा थेरपीमध्ये जोडप्यांना एकत्र बोलून त्यांच्यातील संवाद सुधारण्यावर काम केलं जातं, जेणेकरून दोघांमधील भावनिक संबंध मजबूत होऊ शकतील. डॉक्टर मुंदडा यांचा अनुभव सांगतो की जसे सत्र रुग्णांच्या मनस्थितीला समजून घेण्यासाठी आणि त्यांना योग्य मानसिक आहार देण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात, तसेच थेरपीमध्ये शारीरिक व्यायाम, श्वसनतंत्र, रिलॅक्सेशन तंत्र आणि लैंगिक शिक्षण याचा समावेश ठरतो. अशा प्रकारे थेरपी केवळ मानसिकच नव्हे तर शारीरिक आरोग्यावरही परिणामकारक ठरते. काही रुग्णांना वैद्यकीय औषध उपचारही देण्यात येतात, जे त्यांच्या विशेष समस्येनुसार असतात. क्लिनिकमध्ये थेरपी अत्यंत गुप्तता आणि संवेदनशीलतेने केली जाते, ज्यामुळे रुग्णांना कोणताही धक्का बसत नाही किंवा लज्जा वाटत नाही. Dr.Umesh Mundada यांनी असेही सांगितले आहे की अनेकदा लोकांना असे वाटते की सेक्स थेरपी ही फक्त लैंगिक समस्यांशीच संबंधित असते, पण प्रत्यक्षात तिचा प्रभाव संपूर्ण आयुष्यावर पडतो. मानसिक समाधान, आत्मविश्वास, नातेसंबंध आणि जीवनशैली या सर्वांवर थेरपीचा सकारात्मक परिणाम होतो. म्हणूनच कोणत्याही लैंगिक तक्रारी असल्यास किंवा जोडीदारासोबत समस्या असल्यास लाज न बाळगता त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. सेक्स थेरपी सत्रामध्ये रुग्णांना त्यांची मानसिक, शारीरिक आरोग्य समजून सांगितले जाते. डॉक्टर मुंदडा यांचं असं म्हणणं आहे की सेक्स थेरपी ही फक्त तात्पुरती औषध उपचार पद्धती नाही, तर ती एक संपूर्ण जीवनशैली सुधारण्याची प्रक्रिया आहे.
थेरपिस्ट रुग्णांना तणाव कमी करण्याचे मार्ग, श्वासोच्छ्वास तंत्र आणि रिलॅक्सेशनसाठी विविध तंत्र शिकवतात, जे लैंगिक आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. या सत्रामध्ये संवाद वाढवण्यावर, मानसिक बंधन कमी करण्यावर आणि जोडीदारामधील भावना जास्त स्पष्ट करण्यावर भर दिला जातो. त्यामुळे अनेकांना जोडीदारामधील गैरसमज दूर होतात. त्यामुळे अनेकदा जोडीदारांमधील गैरसमज दूर होतात आणि नात्यात सुधारणा होते. डॉक्टर मुंदडा यांचा असा अनुभव आहे की काही लोक लैंगिक समस्यांमुळेच वेगळे झालेले मानसिक आरोग्यही सुधरवतात आणि त्यामुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतो. अशा सत्रामध्ये व्यक्तीच्या गरजेनुसार औषधोपचार, योग, ध्यान आणि आरोग्य वैद्यकीय आणि आयुर्वेदिक किंवा नैसर्गिक उपचारांचा वापरही केला जातो. या थेरपीमध्ये व्यावसायिक आणि खाजगी दोन्ही स्तरावर खूप संवेदनशीलतेने आणि सहानुभूतीने उपचाराचा आधार दिला जातो. हे सत्र पूर्णपणे सुरक्षित आणि गोपनीयता राखणार आहे, त्यामुळे रुग्णांना मुक्तपणे त्यांच्या समस्यांबद्दल बोलता येतं. शेवटी डॉक्टर मुंदडा अनेक लोकांना एकच महत्त्वाचा संदेश देतात की लैंगिक समस्या लाजण्यासारखी नाहीये. अशा समस्या सामान्य आहेत आणि त्यांच्यावर उपचार न घेता आयुष्यभर त्रस्त राहणे टाळावे. डॉक्टर मुंदडा सांगतात की जितक्या लवकर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेणार आहात, तितके लवकर तुमचं जीवन अधिक आनंदी आणि तणावमुक्त होईल. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या लैंगिक आरोग्याबाबत काही समस्या जाणवत असतील तर वेळ न घालवता आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये भेट द्या. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योग्य उपचार करून तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न खाली कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, आम्ही त्यांना लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुमच्या आयुष्यात प्रेम आणि समजुतीने भर घालण्यासाठी अशा मार्गदर्शनाची नेहमीच गरज असते. धन्यवाद.